भाऊ, शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला पाहिजे होती.
नक्कीच आम्ही वचननाम्यामध्ये अजिबात नाकारत नाही कर्जमाफीबद्दल, परंतु आता राज्याच्या अर्थसंकल्प आम्ही ठेवला. अर्थसंकल्पामध्ये 2-3 मोठे कामं उचलले, प्रत्यक्ष लाभासाठी पैसा दिला. परंतु हे करत असताना आता राज्याचे नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, यांनी अतिशय स्पष्टपणे अर्थसंकल्प ज्या दिवशी ठेवला त्याच दिवशी सांगितलं की वचननाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत त्याच्याशी आम्ही फारकत घेणार नाही, त्या सर्व गोष्टी आम्ही मान्य आहेच आम्हाला. परंतु एकीकडे सर्वसामान्य लोकांसाठी खऱ्या अर्थाने योजना वेगवेगळ्या राबवताना विकासाच्या दृष्टीनं पायाभूत सुविधा महाराष्ट्रातल्या सर्व गोष्टीत वाढल्या पाहिजे, हा सुद्धा एक महत्त्वाचाच भाग आहे. आणि म्हणून आज तुम्ही पहा, मोठ्या शहरात मेट्रो, सडक, रस्ते, त्याच्यानंतर विमानतळाचा विकास, अमरावतीवरून आता विमान 31 पासून म्हणजे आजपासूनच मला वाटते सुरू झालेलं आहे. म्हणजे त्याच्यानंतर शेतीवर आधारित वेगवेगळे उद्योग आले पाहिजे. तर अशा पद्धतीनं दावोसला जाऊन मोठी गुंतवणूक या ठिकाणी झाली. तर ह्या सर्व गोष्टी करण्याचा आहेच आणि शेतकरी तर आमचा केंद्रबिंदूच आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे आणता येईल म्हणून मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळ्या विषयावर आमचं सातत्यानं चर्चा होते आणि म्हणून आता आम्ही ठरवलेलं आहे की शेतकऱ्याला चांगलं बियाणं, शेतकऱ्याला पाणी, विजेचं सुविधा, त्याच्यानंतर त्याच्या मालाला भाव आणि शेतीच्या मालावर वेगवेगळे प्रक्रिया उद्योग आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी आता आम्ही हाती घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 2 टप्पे पाडलेले आहेत. एक अल्प काळामध्ये त्यांना काय करता येईल आणि एक दीर्घ काळासाठी त्यांच्यासाठी काय करता येईल, अशा 2 टप्प्यामध्ये शेतकरी महाराष्ट्रातला कसा सुजलाम सुफलाम करता येईल, त्याच्या घरामध्ये आनंदाने समृद्धी कशी आणता येईल, हा खऱ्या अर्थानं मानस आमच्या महायुती सरकारचा आहे. खऱ्या अर्थानं कशी मदत जास्तीत जास्त करता येईल, म्हणजे केंद्राच्या धर्तीवर सन्मान योजनेमध्ये राज्याची सन्मान योजना, नमो सन्मान योजना सुरू केली, त्याच्यात शेतकऱ्याला मदत देण्याची भूमिका केली. शेतकऱ्यावर नैसर्गिक संकट आलं, पाऊस जास्त आला मदत दिली, पाऊस कमी पडला मदत दिली, एखाद्या पिकावर गोंगलगाय आली मदत दिली, सततचा पाऊस पडला तर अजून 50 वर्षात कधीच असा GR निघाला नाही त्यालाही मदत दिली, 1 रुपयात पीक विमा काढला. शेतकऱ्यासाठी अशा असंख्य निर्णय खरा तर शिंदे साहेबांनी घेतला. सिंचनाची सुविधा माझ्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, बियाणं चांगलं मिळालं पाहिजे, त्याच्यानंतर त्याला 24 तास वीज मिळाली पाहिजे, लोडशेडिंग मुक्त झाला पाहिजे, अशा अनेक गोष्टीचं दूरगामी परिणाम जे काही होणार आहे त्याचं लक्षात घेऊन निर्णय कसे घ्यावा लागेल हा निर्णय त्यांनी घेतला. आणि मंत्रिमंडळातले महायुतीचं सरकार म्हणून सन्माननीय देवेंद्रजी, अजितदादा आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत होतो तेव्हा, आणि म्हणून 500 निर्णय म्हणजे त्या कालखंडामध्ये घेण्यात आले आहे. एक एक निर्णय हा महाराष्ट्राच्या हितासाठी होता, महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी होता. आणि लाडली बहीण तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की लाडली बहीण जेव्हा त्यांनी जाहीर केलं तर विरोधक म्हणायचे की हा निवडणूक जुमला आहे, फसवण्यासाठी आहे, मतं घेण्यासाठी आहे. कोर्टात सुद्धा विरोधक गेले आणि कोर्टात सुद्धा त्यांनी विरोध करण्याचं काम केलं, परंतु शिंदे साहेबांनी ते न जुमानता त्या ठिकाणी कोर्टात सुद्धा आपली बाजू कशी योग्य आहे आणि मग माझ्या लाडल्या बहिणीला मदत मिळाली पाहिजे ही भूमिका त्यांची होती. मदत तर पहिल्याच हप्त्यासोबत 2-3 महिन्याचे दिले. निवडणुकीत त्यांना कुठेही असं वाटलं नाही पाहिजे म्हणून ती आगाऊ रक्कम त्यांना.